देण्याची वृत्ती असेल आपल्याला तर आपण लवकर शिकतो. आपण नेमके नेहमी उलट विचार करतो, आज तुम्हाला हे येत नाही, तुम्ही ते सांगत नाही, तुम्हाला असं नाही जमत. मग आपण जी माहिती गुरुकडनं घ्यायची असते तिथेच आपण उगीचच शंका काढून आपण मागे पडतो, तर गुरुचा लॉस होत नाही. तर तुम्ही जास्तीत जास्त माहिती आपण कशी वापरू शकू, नवीन काय शिकू शकू, त्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करायचा. पण हे सगळे प्रयत्न करताना आपण हे का करतो, तर आपलं इकॉनॉमिक स्टॅटस आणि सामाजिक स्टॅटस वाढावं म्हणून आपण करतो. तुम्हाला माहिती आहे आजकाल तुम्ही व्हॉट्सअपवर स्टॅटस स्टॅटस पाठवताना, म्हणजे असं ते, पण ते नुसतं चित्रापुरतं उपयोगाचं आहे का नाही, तर तुमचा खिसा सुद्धा चांगला स्टॅटिस्टिक मध्ये मोठा झालेला असला पाहिजे, नाहीतर ह्या सगळ्याचा उपयोग फार होत नाही. दोन दिवस लोक फोटो बघतील, लाईक देतील किंवा डिसलाईक देतील आणि विसरून जातील. पण तुमच्याकडे काहीतरी जमा असेल तर तुमचा आत्मविश्वास वाढतो. पण त्याच्यासाठी ज्या सवयी लागतात, पैसे साठवण्याच्या सवयी, त्या फार महत्वाच्या असतात. की आपण काही रुपये कमवले, एक रुपया कमवला तर आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की आपले दहा पैसे आपले सेव्हिंगसाठी गेले पाहिजे, कमीत कमी गेलेच पाहिजे. भले तुम्ही एक लाख कर्ज काढलं असेल, त्याचा हप्ता बिप्ता काय खर्च आहे तो सगळा ठेवा वेगळा, पण तरी पण आपण जर काही पैसे कमवले तर त्यातले दहा टक्के पैसे आपल्या फ्युचरसाठी म्हणण्यापेक्षा आपला आत्मविश्वास वाढण्यासाठी आपण भरतो असं समजायचं आणि सेव्हिंगला करायचं. कारण थेंबे थेंबे तळं साचतं ह्या पद्धतीने तुम्ही जेव्हा साठवताना पैसे, तर आपोआप त्या पैशाचं वाटेज हळूहळू का होईना पण दहा वर्षांनी खूप सुंदररित्या वाढलेलं असतं. आणि ते वाढल्यानंतर कदाचित तुम्हाला वापरावं पण लागत नाही, पण तुमच्या सवयीमुळे लोकांमध्ये तुमच्याबद्दलचा विश्वास तयार होतो. त्यामुळे तुम्हाला उद्या नवीन गोष्टी करण्यासाठी, उद्या घर बांधायचंय का मुलाला एज्युकेशनला पाठवायचंय, तरुण पिढी आहे सगळ्यांना, तर त्यावेळेला बँक तुमच्या मागे लागते, अरे पैसे कशाला ते बँकेचे एफ डी मोडतेस, कशाला ते, कारण तुमचं स्टॅटस सवयी त्यांना तयार झालेल्या असतात. आणि त्या सवयी साठवण्याच्या आपण आपल्यामध्ये मेंटेन करणं हे.